हर्षवर्धन पाटलांचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात स्वागत आहे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे वक्तव्य. पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची ताकद वाढली, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा सातारा दौऱ्यावर असताना पत्रकारांशी संवाद. हर्षवर्धन पाटलांच्या शरद पवार गटातील राष्ट्रवादी प्रवेशाबाबत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भाजपचे नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची घोषणा केली आहे. त्यांच्या या निर्णयाचे मी मनःपूर्वक स्वागत करतो. त्यांच्या येण्याने पुणे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात तुतारीची चांगलीच ताकद वाढलेली आहे. त्यांच्या माध्यमातून एक मोठे नेतृत्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आलेलं आहे, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. सातारा दौऱ्यावर असताना ते पत्रकारांशी बोलत होते. आगामी काळात मोठी इन्कमिंग होईल असेही जयंत पाटील यांनी सांगितले.
हर्षवर्धन पाटील यांच्या नावा एक चेहरा चांगला तुमच्या पक्षात येतोय, काय सांगाल, अजून किती इन्कमिंग होणार आहे, काय वाटतं?
हर्षवर्धन पाटील माजी मंत्री आणि अनेक वर्षाचा अनुभव असणारे नेते आहेत. ते भारतीय जनता पक्षात 2014च्या 19च्या दरम्यान गेलेले होते. त्यानंतर आज ते पुन्हा पवार साहेबांची भेट घेण्यासाठी काल आले आणि मला आनंद आहे की त्यांचे सर्व समर्थकांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष या पक्षात काम करण्याच्या विषयी समर्थन दिलेलं आहे. मी हर्षवर्धन पाटील साहेब यांच्यासारखा एक सिनियर नेता महाराष्ट्रातला, जो अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातला अनुभव असणारा नेता आहे, त्यांचं मी मनपूर्वक आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात स्वागत करतो. त्यांच्या येण्याने आमची पुणे जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात एक वेगळीच ताकद वाढलेली आहे आणि मला खात्री आहे की त्यांच्या माध्यमातून आम्हाला एक चांगलं नेतृत्व आमच्या पक्षात आलेलं आहे.
विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवळ यांनी आज आंदोलन केलं, तर म्हणजे म्हणतात आदिवासी आरक्षणासाठी त्यांना सुद्धा ते आंदोलन करावं लागतं,
उडी मारावी लागली जाळी.
मंत्रालयाच्या जाळीवर.
नक्की काय झालं माहीत नाही, कोणत्या कारणाने त्यांनी मारली, पण गेले काही दिवस त्यांचं आंदोलन चालू होतं आणि त्यांनी मंत्रालयाच्या जाळी जिथं लावलेली आहे त्यात उडी मारणं हे फार धाडसाचं काम आहे आणि अशी परिस्थिती सरकारने त्यांना परावृत्त करणं आवश्यक होतं. सरकारचं लक्ष नसल्यामुळं त्या जाळीत लोकांना उडी मारणं शक्य झालं. सरकारने देखील याबाबतीत काही विचार केला पाहिजे की आता यापूर्वी अनेकांनी त्यात उड्या मारलेल्या आहेत. काही शेतकरी, संकटग्रस्त शेतकऱ्यांनी उड्या मारलेल्या आहेत. आता स्वतः महाराष्ट्राच्या विधानसभेचे उपसभापती, उपाध्यक्ष हेच यांनीच आज उडी मारलेली आहे. त्यामुळं ही गंभीर घटना आहे असं मला वाटतं.
अजित पवारांनी पुन्हा एकदा म्हणजे बारामतीत लढणार नसल्याचे संकेत दिले. जो कोणी उमेदवार दिला जाईल त्याला निवडून आणा असेल त्यांनी.
तिथले बारामतीचे लोक त्यांना आग्रह करतील आणि त्यानंतर त्यांचा निर्णय बदलू शकतो. काय अजून सुरुवात आहे, निवडणुकीला वेळ आहे अजून, पण त्यांनी सुतोवाच केले असं मी ऐकलं.
मगाशी भाषणामध्ये तुम्ही निवेदक जे आहेत त्यांच्या पिंक कलरच्या जॅकेटवरून त्यांना तुम्ही बऱ्याच गोष्टी
त्यांचं चांगलं दिसतंय जॅकेट. मला हा रंग आवडलेला आहे आणि तो त्यांना व्यवस्थित सूट होतो आणि ते निवेदक म्हणून चांगली कामगिरी बजावतात. एक ह्या भागातले उत्कृष्ट निवेदक आहेत. आज त्यांनी जॅकेट, पूर्वीपासूनच जॅकेट हे घालतात. आता प्रश्न हा आहे की हा रंग पहिला कोणी वापरला, यांनी वापरला का?
तर मान मतदारसंघामध्ये
त्यांचा दावा आहे की माझा आधीच आहे.
साहेब, महाविकास आघाडीमध्ये जी काही आता सध्या मुख्यमंत्री पदावरून जी चर्चा चालली आहे त्याबाबत शरद पवारांनी अनेकांची कान टोचली, अजून काही कशात नाही आणि मुख्यमंत्र्यांचे पदावरून चर्चा करू असं.
बरोबर आहे, त्याच्यात काही नाही, पण स्वप्न फार पाहणं, आधी आमदार निवडून यावे लागतात, सत्तेपर्यंत सगळं गणित पोहोचावं लागतं. त्यानंतर मला खात्री आहे की महाविकास आघाडीतले सगळे धुरंधर नेते एकत्रित बसतील आणि योग्य ते महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतील. त्यात आम्ही लोकांनी फार घाईत असणं योग्य आहे असं मला वाटत नाही. आधी सत्ता आणण्यासाठी काय करावं लागेल ते करण्याचं काम आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष करतोय.
तुम्ही भाषणामध्ये मगाशी म्हणाला की प्रत्येक मतदारसंघात आता येणाऱ्यांची म्हणजे इच्छुकांची संख्या खूप जास्त आहे, माणमध्ये पण तशीच परिस्थिती आहे. आता हे आता चित्र कसं जुळवणार आहे तुम्ही, काय नेमकं?
आज मोठा प्रश्न झालेला आहे.
पवार साहेबांच्या पक्षाकडून उभं राहिलं तर आपण विजयी होऊ शकतो अशी खात्री महाराष्ट्रात अनेक मतदारसंघात लोकांची पटायला लागली आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह फार लोकप्रिय व्हायला लागले. लोक सल्ला देतात की तुतारी घ्या, नाहीतर काही खरं नाही. त्यामुळं हातात तुतारी घेण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. त्याचा परिणाम अनेक जणांनी पक्षाकडे अर्ज करण्यात झालेला आहे आणि त्यामुळं इतके अर्ज आलेले आहेत पक्षाकडे, माझ्याकडे आकडा नाही आहे, पण उद्यापासून मराठवाडा, विदर्भ, खानदेश या भागात ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे अर्ज केलेले आहेत, विभागवाईज पवार साहेब स्वतः बसणार आहेत आणि आमचं पार्लमेंटरी बोर्डातले जे उपलब्ध असतील ते सगळे प्रमुख आणि सगळ्यांची इंटरव्ह्यू घेणार आहेत.
मागील 2019च्या काळामध्ये जी काही निवडणूक झाली यामध्ये प्रभाकर देशमुख उभे होते, निसटता म्हणजे जो विजय होता त्यांचा तो थोडक्यात झाला. पण यावेळची जी आता क्रीडा आहे, कारण 4 ते 5 जण इच्छुक या ठिकाणी दिसत आहेत, कशा पद्धतीनं यावेळेचं नियोजन आहे?
मागच्या वेळी देखील एवढेच इच्छुक होते. त्या सगळ्यांची समजूत घालून प्रभाकर देशमुख साहेबांची उमेदवारी झाली. त्यामुळं ही सगळे अतिशय कसदार कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. त्यांना लोकांचं प्रतिनिधित्व करण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यांचा अधिकार आग्रही आहे आणि अधिकारी आहे. त्यामुळं ते सर्व आमच्या पक्षाचे समर्थक आहेत. त्यामुळे याच्यातनं योग्य निर्णय पवारसाहेब घेतील असा आम्हाला विश्वास आहे.
Thank you. Thank you.